तुतारी ही वाजणार नाही आणि उद्धवजींची मशाल ही पेटणार नाही, Girish Mahajan. तुतारी आता त्यांनी प्रामाणिकपणे फुंकावी, महाराष्ट्रात घेऊन फिरावी, एवढ्याच आमच्या सदिच्छा आहेत. आम्ही एवढंच सांगणार की तुतारी ही वाजणार नाही आणि उद्धवजींची मशाल ही पेटणार नाही. काही बोलायचं, काही अफवा पसरवायच्या हा त्यांचा उद्योग झालाय. मी उद्धव ठाकरेंना आणि संजय राऊतांना सांगतोय, तुम्ही तुमचं बघा, आम्ही कोणत्या जागा लढवायच्या, कुठे लढवायच्या ते आम्ही ठरवू. मी 6 वेळा मनोज जरांगेकडे गेलो, 2 वेळा गुलाल घेऊन झाला. सरकारकडून ज्या गोष्टी करायला हव्या होत्या ते सरकारने केलंय. मागासवर्गीय आयोग कामाला लावलं, सर्व आतापर्यंत आरक्षणावर सर्वांना सरकारने कामाला लावलं. कुठेतरी जरांगेंनी समाधान मानावं. सुप्रीम कोर्टात पुन्हा आपली याचिका जिवंत झाली आहे. सरकारची इच्छा आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आमचे कौटुंबिक संबंध आहे, दिवाळी दसऱ्याला ते एकत्र येत असतात, त्यामुळे त्यांच्यावर जास्त न बोललेलं बरं.
चांगलं आहे, त्यांनी आता तुतारी प्राणपणाने फुंकावी, महाराष्ट्रामध्ये जाऊन ती घेऊन फिरावी, एवढ्याच आमच्या त्यांना सदिच्छा आहेत. पण मी पुन्हा सांगेल की यावेळेला पवारसाहेब असतील, राष्ट्रवादी असेल त्यांची, किंवा उद्धवजींची शिवसेना असेल, त्यांची मशालही काही पेटणार नाही आणि तुतारीतून मला वाटतं आवाज निघणार नाही, अशी अवस्था त्यांची या ठिकाणी होणार आहे. त्यांनी आता ती प्राणपणाने फुंकावी. या संदर्भामध्ये कुठली माहिती नाही, काय समीकरण मी मागच्या वेळेला सांगितलं, स्फोट होणार आहे, सुनामी येणार आहे, त्यावेळेला ती झाली काँग्रेसमध्ये. आता या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं की आमचे कौटुंबिक संबंध आहे, ते नेहमी कार्यक्रमाला हजर असतात, सार्वजनिक कार्यक्रमाला हजर असतात, दिवाळी दसऱ्याला ते एकत्र येत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं कौटुंबिक पारिवारिक असेल. या संदर्भामध्ये अजितदादाच सांगू शकतील स्पष्ट. त्यांना विचारूनच आमचा पक्ष काम करतोय की काय, म्हणजे आमचे अध्यक्ष त्यांना विचारूनच सगळ्या सूचना देत आहेत का खाली, असं मला वाटायला लागलेलं आहे. स्वतःच्या मनातून काही बोलायचं, काहीही कुठेतरी अफवा पसरवायच्या, पेरायच्या, हा त्यांचा उद्योग झालेला आहे. मी पुन्हा पुन्हा त्यांना सांगतोय, उद्धवजींना सांगतोय, मी संजय राऊतांना सांगतोय की तुम्ही तुमच्या जागेवर कॉन्सन्ट्रेट करा. आम्ही कोणी लढायचं, कुठल्या चिन्हावर लढायचं, कसं लढायचं, किती जागा घ्यायचं ते आम्ही आमचं बघू. आता मी तर सगळ्या गोष्टीचा साक्षीदार, मी 6 वेळा मनोज जरांगेंकडे त्या ठिकाणी गेलो, त्यांच्याशी बोलणी केली, 2 वेळा गुलाल उधळून झाला, त्यांचंही समाधान झालं. परत 8 दिवसांनी पुन्हा ते आंदोलन करतायत. मला वाटतं की सरकारकडून जेवढे करण्यासारखं होतं, मला वाटतं पहिल्यांदा जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यापासून पहिल्यांदा इतक्या वेगाने सरकारने त्या ठिकाणी काम केलं. सगळे अधिकारी कामाला लावलेले आहेत. मागासवर्गीय आयोग या ठिकाणी नेमला गेलेला आहे, शिंदे समिती त्या ठिकाणी नेमली गेलेली आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये काम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आरक्षणाच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. पण अजूनही मला वाटतं जरांगे पाटलांच्या म्हणण्याप्रमाणे, त्यांच्या इच्छेप्रमाणे काम होत नाही आहे. मला वाटतं कुठेतरी आपण समाधान मानलं पाहिजे. माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा आपली त्या ठिकाणी याचिका आहे, ती पुन्हा जिवंत झालेली आहे, क्युरेटिव्ह पिटिशन, मग त्यातूनही निर्णय येईल. आणि आता आम्ही परवाच अधिवेशन घेऊन त्या ठिकाणी बॅकवर्ड कमिशनच्या ठिकाणी जे मागासवर्गीय आयोग तो त्या ठिकाणी त्याला परवानगी दिलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये आता आम्ही बिल सादर केलेलं आहे, त्याला बिलामध्ये रूपांतरित केलेलं आहे. मला वाटतं की कायद्यामध्ये जे बसेल, मग काही आपण जर केलं तर मग कायद्यामध्ये टिकणार नाही. मान्य कोर्ट लगेच ते 4 दिवसामध्ये फेकून देईल. म्हणून कायद्यामध्ये बसून नियमानुसारच या ठिकाणी आम्ही सगळ्या गोष्टी त्यांनी करतो आहोत. सरकारची इच्छा आहे, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची इच्छा आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण ते टिकणारं मिळावं, कायमस्वरूपी मिळावं. अन्यथा आपल्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही ना सोयऱ्यांना द्या हे शक्यच नाही आहे. ते 4 दिवससुद्धा कोर्टात टिकणार नाही. म्हणून मला असं वाटतं की सरकारसुद्धा या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे.